नमस्कार, मी संजय जोशी, हिंदू जनजागृती समिती. आज आम्ही इथे जिल्हाधिकारी कार्यालयात जमलो आहोत, ते म्हणजे बांगलादेश आणि भारत यांच्या दरम्यान जे काही क्रिकेट सामने सप्टेंबर महिन्यामध्ये BCCIने आयोजित केलेले आहेत, तर ते रद्द करण्यात यावेत या मागणीसाठीचं निवेदन देण्यासाठी आम्ही इथे एकत्र जमलेलो आहोत. विविध हिंदुत्ववादी संघटनांचे सर्व कार्यकर्ते इथे एकत्र आलेले आहेत. आमचं म्हणणं एवढंच आहे की आज BCCIची अवस्था अशी झालेली आहे असं आपल्याला म्हणावं लागेल दुर्दैवाने, की जसं रोमचा राजा निरो, त्याला फिडेल हे वाद्य वाजवायचा त्याचा छंद होता, पण ज्यावेळेला रोमवर आक्रमण झालं आणि रोमची जाळपोळ सुरू होत होती त्यावेळेला हा निरो युद्ध करण्याच्या ऐवजी फिडेल वाजवत बसला होता. आज आमच्या बांगलादेशमध्ये आज हिंदूंची कत्तल केली जाते, हिंदूंच्या मंदिरांवरती हल्ले केले जात आहेत, हिंदूंच्या मुलींची, हिंदूंच्या महिलांची अब्रू लुटली जाते. एवढंच नाही तर हिंदू तरुणांवरती सुद्धा मोठ्या प्रमाणात अत्याचार केले जात आहेत. हे सगळं असताना एक राष्ट्रीय अस्मिता नावाचा काही भाग असतो की नाही, आणि याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून BCCI एवढी सगळी हिंदूंची स्थिती असूनसुद्धा आज बांगलादेश आणि भारताचे क्रिकेट सामने आपल्या देशामध्ये भरवते, हे अतिशय दुर्दैव आहे आणि याचा आम्ही तीव्र तऱ्हेने, तीव्र प्रकारे आम्ही निषेध करत आहोत. बांगलादेशमधली आज स्थिती अत्यंत इतकी भयानक आहे की नुकताच एक सोशल मीडियावरती एक प्रसंग आला होता की उत्सव मंडल नावाचा एक तिथे तरुण ईशनिंदेच्या आरोपाखाली त्याला जेव्हा पोलीस स्टेशनला नेण्यात आलं तेव्हा तिथल्या जिहाद्यांनी पोलीस स्टेशनमध्ये घुसून त्याचे दोन्ही डोळे काढले आणि ते चिरडले. अशी भयानक अवस्था आज तिथल्या हिंदूंची ही केली जाते. जवळपास 250हून अधिक हिंदूंना मारलं गेलेलं आहे. 64 जिल्ह्यांपैकी 52 जिल्ह्यांमध्ये हिंदूंना लक्ष्य करण्यात आलेलं आहे. जवळपास 50हून अधिक हिंदूंची मंदिरं ही उद्ध्वस्त करण्यात आलेली आहेत. आणि हिंदू अमेरिकन फाउंडेशनचा एक अहवाल प्रसिद्ध झालेला आहे, तर त्याच्यामध्ये 1964 ते 2013 या कालावधीमध्ये जवळपास 1 कोटी 10 लाख हिंदूंनी बांगलादेशमधून पलायन केलेलं आहे. आणि जनगणनेनुसार अशी एक बातमी माहिती उघड झालेली आहे की 2000 ते 2010 या कालावधीमध्ये जवळपास 10 लाख हिंदू हे गायब झालेले आहेत. म्हणजे आज बांगलादेशमध्ये अशी हिंदूंची स्थिती झालेली आहे. आज 5 कोटी बांगलादेशी जे जिहादी आहेत, धर्मांध आहेत, ते आपल्या भारतामध्ये घुसखोरी करून आज सुखनिवन आणतायत. आमचं म्हणणं एवढंच आहे की ह्या सगळ्याचा विचार हा BCCIने केला पाहिजे होता आणि हे जे क्रिकेट सामने आहेत ते त्यांनी तात्काळ रद्द करावेत अशी आमची या निवेदनाद्वारे आम्ही मागणी केलेली आहे. नमस्कार.
<clears throat> नमस्कार.
मला एवढंच सांगायचं आहे की ह्या सगळ्या जगात जी सहिष्णू असा जो समाज आहे तो हिंदू समाज आहे. या भारतामध्ये इतर सगळे धर्मीय बघा कसे सुखाने नांदत आहेत, मग हिंदूंवरच इकडे तिकडे अत्याचार का? या बांगलादेशची निर्मिती मानवतेच्या पोटी तिथल्या लोकांना संरक्षण म्हणून भारताने केली होती निर्मिती, आणि तोच बांगलादेशात कृतघ्न होऊन तिथल्या हिंदूंना हद्दपार करतो आहे आणि कत्तलं पण चालली आहे त्याच्या निमित्ताने. आरक्षणाचा मुद्दा होता, आरक्षणाच्या मुद्द्याचं निमित्त करून तिथल्या हिंदूंना कसं नष्ट करता येईल हा प्रयत्न चाललेला आहे आणि सरळ सरळ दिसत आहे. कुठेही असोत हिंदू, पण शेवटी ते भारतभूमीतनं गेलेले आहेत किंवा पहिल्यापासून तिथे होते, तर त्यांच्यावरच हा आक्रांत का? हा माणुसकीच्या दृष्टीने पण विचार झाला पाहिजे.